जामनेर शेगाव. तुम्हाला काकाचा मुलगा लहान. मला मुलगा आम्ही काही झाला. आता दिल्ली स्टॉक त्यांनी करतो.
दिल्लीला मग ते नागपूरच्या दादांची घरी त्यांना पण लावायची होती नागपूरच्या
दूरचे घ्यायचे अगोदर फटाफट. काँग्रेसचा बोलतो.
गण गण गणात होते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात होते, गण गण होते बाबा मनात होते, गण गण गणात होते बाबा मनात होते, गण गण गणात गण गण.
जय गजानन. गजानन महाराज उपासना परिवार खामगाव, आदर्शनगर खामगाव. मोदक महानैवेद्य संकलन आम्ही तिसरं वर्ष आहे हे आमचं. पंढरपूरवरनं पालखी येते, ती शेगाव खामगावरला मुक्कामी असते आणि ती परत जाते शेगावला. त्याच्यात आम्ही मोदक वाटप करतो. तर 1,11,000 या 2025ला आमचा 1,11,111 मोदकचा संकल्प आहे आणि सगळ्या भाविक भक्तांनी याच्यात सहभागी व्हावं हीच आमची सगळ्यांची इच्छा असते.
जय गजानन. श्री संत गजानन महाराज उपासना परिवार आदर्श नगरमधील महिला मंडळचा हा उपक्रम आहे. पूर्ण Maharashtra तून जे मोदक संकलन करून ते पायीवारी पंढरपूर ते शेगाव परतीच्या प्रवासात खामगाव मुक्कामी असते आणि शेगाव जाते, त्या दिवशी पूर्ण मोदकाचं वाटप करण्यात येते. ते पूर्ण Maharashtra हे मोदक पूर्ण Maharashtra तून संकलित करणे व त्याची वितरण व्यवस्था, संकलन व वितरणाची जबाबदारी मी त्यांना थोडासा त्या महिला मंडळाचा थोडासा त्यांना हातभार लावतो फक्त त्यासाठी. आणि ते सुस्थितीत झाले पाहिजे. आणि तर मोदक हे नाशवंत वस्तू आहे, ते आल्या आपलं संकलन केल्यावर ते चेक करणे आणि ते सुस्थितीत असलेले फक्त भाविकापर्यंत पोहोचतील याची काळजी घेणे, हे एवढं आम्ही त्या थोडासा आमचा मदतीचा हात त्या महिला मंडळाला आम्ही देतो.